एस टी कर्मचाऱ्यांचे पगार जे आहेत ते वाढवतो असं सरकारनं सांगितलेलं होतं, मात्र ते कर्मचाऱ्यांचे पगार वाढले नाहीत का? सध्याची परिस्थिती काय आहे? राज्याच्या तिजोरीवरती भार आलाय म्हणून याचा काही परिणाम तुमच्या महामंडळावरती पाहायला मिळतोय?
आता राज्यावरचा भार एस टी कर्मचाऱ्यांवर टाकणं हे कितपत योग्य मला माहिती नाही, परंतु कालपासून एस टी कर्मचारी प्रचंड संतप्त झालेला आहे. या महाराष्ट्राच्या छप्पन लाख जनतेची सेवा रोजच्या रोज करत असताना आम्ही काम करून, महिन्याचं काम करून आम्हाला केवळ छप्पन छप्पन टक्के पगार काल महामंडळाने अदा केलाय. हे तुकड्या तुकड्यांनी देण्याचे आमच्याच वाट्याला काय यावं असा प्रश्न एस टी कर्मचारी शासनाला आणि प्रशासनाला विचारतोय. खरं तर वेतन प्रदान अधिनियम कायदा असं सांगतो की एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही जर महिन्याचं काम करून घेतलं असेल, त्याच्याकडून कष्ट करून घेतलं असेल तर त्याला महिन्याचं वेतन देणं हे तुमचं काम आहे. परंतु काल केवळ छप्पन टक्के पगार आम्हाला दिलाय, त्यामुळं आमच्या अनेक बाहेरच्या बँकांचे घर कर्जाचे चेक बाउन्स झालेत, लोकांची ई एम I bounce झालेत आणि त्यामुळं लोक प्रचंड प्रक्षुब्ध आहेत. ऐन लग्न सराईच्या काळात आम्ही घरची कार्य बाजूला ठेवतो पण एस टीची सेवा करतो आणि असं असताना आमचा पगार तुकड्या तुकड्यांना देणं हे एस टी कामगारांना मान्य नाही. आणि म्हणून काल महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेनं शासनाला आणि प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, तातडीनं आजच्या आज शंभर टक्के पगार करावा असं आवाहन तुमच्या मार्फत मी करतो. अन्यथा आंदोलन आम्हाला करावं लागेल, संघर्ष अटळ आहे.
आंदोलन म्हणजे नक्की काय? एस टी सेवा बंद करणं?
ना आता एस टी कर्मचाऱ्यांची जर सटकलं तर काय होतं हे शासनाला प्रशासनाला माहिती आहे. मला जनतेची गैरसोय करावी अशा मताचा मी नाही, परंतु जर आमच्या पोटाला आग लागली, आम्हाला जर खायला अन्न मिळत नसेल, आमच्या श्रमाचा मोबदला मिळत नसेल, आमचा पगार मिळत नसेल तर मग मात्र आम्हाला कुठलंही आंदोलन करण्याशिवाय गत्यंतर राहणार नाही.
एकूण किती कर्मचारी आहेत आणि किती कर्मचाऱ्यांचे छप्पन्न टक्के पगार झाले, किती रक्कम आहे?
कुठल्या विभागाचे सगळे? आता काल जे त्यांनी एक व्हॉट्सअप मेसेज पाठवला सगळ्या लेखा विभागाला, ज्याच्यामध्ये वर्ग तीन चारचे म्हणजे जे जास्त कष्ट करतात, म्हणजे चालक असतील, वाहक असतील, वर्कशॉप असतील किंवा क्लर्क असतील, शिपाई असतील, स्वच्छक असतील, त्यांना छप्पन टक्के द्या. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना शंभर टक्के त्यांची देणी द्या. ट्रेनी मुलं जे आलेले आहेत त्यांना शंभर टक्के द्या. म्हणजे जो काबाड कष्ट करतोय त्याच्याच वाट्याला फक्त छप्पन टक्के, तेव्हा ही तुकड्या तुकड्याची भीक आम्हाला बिलकुल मान्य नाही. हे आपल्या माध्यमातून मी ठणकावूनपणे शासनाला सांगतोय. इतर ठिकाणी शासन मदत करतंय, त्याचप्रमाणे एस टी महामंडळाला मदत केली पाहिजे. सवलती तुम्ही देताय, महिलांना अर्ध तिकीट देताय, ज्येष्ठांना पूर्ण तिकीट मोफत देताय, तर आम्हाला एस टी महामंडळाला देणी व्यवस्थित दिली पाहिजे. एस टी आजारी आहे, ते नफा कमवायचं साधन नाहीये, तेव्हा एस टीला आर्थिक मदत दिली जावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून करतोय.
अलीकडे जी लाडकी बहीण योजना आलेली आहे त्याचा ताण खरं तर विविध अशा म्हणजे पगार असतील याच्यावर होताना पाहायला मिळते.
नाही, लाडक्या लाडक्या बहिणीचा ताण आहे की नाही आम्हाला सांगता येत नाही.
ताण आहे.
आम्हाला म्हणणं आहे आमच्या श्रमाचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे. आम्हाला सरकारला नावं ठेवण्यात स्वारस्य नाही, आम्हाला आमच्या श्रमाचा मोबदला मिळाला पाहिजे. एकतर एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात आम्हाला साडेसहा हजार रुपयाची वाढ मिळाली, त्याचे फरकाचे पाच हप्ते आता संपून गेलेत, म्हणजे तो वेतन आमचं कमी झाले. उलट पक्षी परवा दिवशी अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांना आम्ही सह्याद्री अतिथीगृहात भेटलो, त्यांनी खूप सकारात्मक भूमिका घेतलेली आहे की ते एस टी महामंडळाला आम्ही मदत करणार आहोत. आमच्या संमेलनाला सुद्धा, अधिवेशनाला सुद्धा त्यांनी येण्याचं मान्य केले. तेव्हा आपल्या माध्यमातून मागणी आमची आहे, सरकारला नावं ठेवण्यापेक्षा आम्हाला नावं ठेवायचीच नाहीयेत, सरकारने आम्हाला मदत करणं फार आवश्यक आहे.